सांगा काय विषय असा होता की मैदान मैदान चालू होत ह्याच आपलं दहीवडीच भवानी मातेचं तर सिमी निघल्या सगळ्या तर सिमी चालू होत्या तीन नंबर सिमीला मथुर बाकासूरची गाडी शेजारी शेजारी निघली आम्ही तर म्हणजे सगळे नंदी आम्हाला सारखेच आहेत बकासूर द्या चिक्या असू द्या मथुर असू द्या कॉकटेल असू द्या म्हणजे हे माझ्यासाठी म्हणजे आमचे शक्यतो काय होतं माहितीये का माझे दादांचे पिंटू शेटचे असे मामांचे असे इतके रिलेशन आहेत घट्ट बरं राजी शेट आहेत म्हणजे इतके घट्ट आहेत की मी असं म्हणजे ते माणसं मला असं वाटत नाही की मी त्यांच्यात लहान आहे पण ते मला हाताला धरून ओढून देतात सगळं तर गाडी पळून आली तीन नंबर सीमे हार आहे बैलगाडी क्षेत्र आहे हार मग माझी गाडी सहा नंबर सिमेला होती माझी गाडी पळून आली मी माझ्या ड्रायव्हरला बक्षीस पुकारलं त्याच्यानंतर जो काय सात नंबर सीमे सुटायच्या मध्ये अवधी जो लागला त्या अवधीमध्ये कुणीतरी जाऊन तिथं मी पुकारलं वाटतं माझं नाव घेऊन की तीन नंबर मध्ये बाकासुराने चिक्याची गाडी विजयी झाली म्हणून आटेल ड्रायव्हरला माझ्याकडून पाचशे रुपये बक्षीस काय झालं नाही मला प्रत्येक नंदी बद्दल आदर आहे चिके असू द्या परत त्यांची मालक सगळे आहेत मामा आहेत आजी शेटेत सगळी आहेत राहुल दादा आहेत परत पिंटू शेटेत ही सगळी मालक ही सगळे आमचे एवढेच मन झालेत की आम्ही हक्कानी फोन करतो कधी सुद्धा मी तर लांबच शब्द सुद्धा करतो त्यांनी शब्द एवढी किंमती दादा आधी